डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण विद्यार्थी परिषदेच्या वतीने नंदुरबारमध्ये जाहीर निषेध. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसह मेडिव्हिजन शाखेच्या वतीने श्रद्धांजलीचा कार्यक्रम. फलटण येथील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी मेडिव्हिजन नंदुरबार आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार शाखेच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी संबंधित घटनेची निष्पक्ष चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मेडिव्हिजन नंदुरबार आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केली. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावी.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर या हत्या प्रकरणी आपण निषेध करलेलो आहोत. तरी पण जेव्हा आपण सांगितलेलं आहे की वैद्यकीय क्षेत्रात कुठल्याही प्रकारची घटना होते त्याप्रमाणे आपण प्रत्येक वेळेस ABVP काही नवीन कार्यक्रम किंवा त्याप्रमाणे निषेध करत असते. तरी पण ह्यावेळेस आपण संपदा मुंडे यांच्या निषेध प्रकरणी ते जमा झालेलो आहोत. तरी आता त्याबद्दल प्रशासनाने त्याबद्दल तक्रार घ्यावी याबद्दल आणि संपदा मुंडे यांना न्याय मिळवून द्यावा आणि त्यांच्याबद्दल जाहीर निषेध मेडविजन नंदुरबार आणि मेडिव्हिजन देवगिरी यांनी प्रकल्पास मदत केली आहे आणि त्याप्रमाणे अजून आपण जाहीर निषेध करतो.
फलटण येथे झालेल्या नुकताच एक दुर्दैवी घटनेचा या ठिकाणी मेडिव्हिजन नंदुरबार व मेडिव्हिजन देवगिरीच्या वतीने आपण जाहीर निषेध करतो व त्या आत्महत्या जे डॉक्टर आहेत त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा यासाठी सरकारला विनंती करतो. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी देखील सरकारला विनंती करतो. धन्यवाद.